सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता राज्यातील जनतेसाठी आलेली आहे. 1 जुलैपासून नवीन 6 बदल आता केले जाणार आहेत. यामध्ये घरगुती गॅस असेल, पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल, पेन्शनधारक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, स्टेट बँक ऑफ इंडियाचे ग्राहक असतील, शेतकरी असतील, यांच्यासाठी नवीन नियम आलेत. तसेच तुमच्या घरामध्ये लाडक्या बहिणी असतील त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आली. आता यामध्ये काही वस्तू सरकारच्या माध्यमातून भयंकर महाग केल्या जाणार आहेत. येणाऱ्या 1 जुलै 2025 पासून देशभरात 6 नवीन नियम आता लागतील. तसेच संपूर्ण देशामध्ये काही वस्तू प्रचंड महाग केल्या जाणार आहेत. त्यामुळे 140 कोटी जनतेला आता यांच्या खिशाला मोठा फटका आता बसणार आहे. यामध्ये पेट्रोल डिझेलचे रेट, गॅसचे रेट, त्याचबरोबर रेशन कार्डाबद्दल नवीन नियम, आधार कार्डच्या संदर्भातील नवीन नियम, बँक खात्याच्या संदर्भातील नवीन नियम, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते असेल तर तुमच्यासाठी काय नियम आता बदलण्यात आले आहेत. लाडकी बहिणीचे तुमच्या जर घरामध्ये पैसे येत असतील तर यामध्ये सुद्धा नवीन नियम सरकारकडून आता लावण्यात आले आहेत. तुमच्या घरामध्ये घरगुती गॅस सिलेंडर असेल तर त्यावरती नवीन नियम लावलेत. त्याचबरोबर तुम्ही जर शेतकरी असाल तर शेतकऱ्यांसाठी देखील PM किसान योजना, तसेच पीक विमा योजना, कर्जमाफी योजना यासाठी तुमच्यासाठी दिलासा देणारी बातमी सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे. तसेच तुम्हाला सांगतो बघा, ज्येष्ठ नागरिकांसाठी आता सरकारच्या माध्यमातून 2 नव्या योजनांची घोषणा आता करण्यात आली आहे. तसेच तुम्ही कोणत्याही बँकेतून जर सरकारी पेन्शन घेत असाल तर पेन्शनधारकांसाठी देखील आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून आता दिली आहे. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी सरकारकडून आल्या. सर्व नियमामध्ये पुढील महिन्याच्या 1 जुलैपासून आता मोठा बदल होतोय. यामध्ये काही वस्तू प्रचंड महाग केल्या जाणार आहेत, तर काही नियमामध्ये आता 1 जुलैपासून बदल करण्यात येणार आहेत. त्यामुळे वेळीच आपण काही नियम पाळायला हवेत. कोणकोणत्या वस्तू महाग केल्या जाणार आहेत हे पण आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोणकोणत्या नियमामध्ये आता नेमका काय बदल होणार आहे, त्यासाठी तुम्हाला कोणती आता इथून पुढे काळजी घ्यायची आहे. सर्व काही नियमामध्ये आता प्रचंड असा मोठा बदल होतोय, जो 1 जुलै 2025 पासून सर्वांना या ठिकाणी आता लागू होतोय. याचं पालन तुम्ही आता नक्की करायचं आहे. यामध्ये काही चांगल्या बातम्या आहेत तर काही धक्का देणारे नियम आणि बातम्या देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या असणार आहेत. तसेच 1 जुलै 2025 पासून केंद्र सरकार व राज्य सरकार हे दोघे मिळून म्हणजेच नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस हे दोघे मिळून देशातील सर्व नागरिकांसाठी 2 मोठ्या आनंदाच्या घोषणा आता करणार आहेत.
त्या ऐकून सर्वच आता लोकांना आनंद होणार आहे. तर बघा, कोणकोणत्या घोषणा सरकार करणार आहे. गेल्या 10 वर्षामध्ये अशा कोणत्याच मोठ्या घोषणा सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेल्या नाहीत. इतक्या मोठ्या दोन घोषणा आता देवेंद्र फडणवीस राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून आता नरेंद्र मोदी दोघे मिळून सर्व जनतेसाठी आनंदाच्या घोषणा करणार आहेत, जे 18 वयावरील सर्वांसाठी या घोषणांचा या ठिकाणी आता फायदा तुम्हाला होणार आहे. तर बघा मित्रांनो, 1 जुलैपासून अनेक नियमामध्ये आता सरकारच्या माध्यमातून बदल करण्यात या ठिकाणी आले आहेत. त्यामध्ये पेन्शनधारकांसाठी यामध्ये काही बदल आता करण्यात आले आहेत, शेतकऱ्यांसाठी काही बदल करण्यात आले आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना जी चालू आहे त्यामध्ये एक आनंदाची बातमी देखील आली आहे. त्यानंतर जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तर तुमच्यासाठी देखील काही नियमामध्ये सरकारच्या माध्यमातून आता मित्रांनो बदल करण्यात आले आहेत. त्यानंतर देशातील कोणत्याही बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुमच्यासाठी देखील काही नियमामध्ये 1 जुलैपासून बदल करण्यात आला आहे. पिवळे किंवा केशरी या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्यासाठी देखील यामध्ये नवीन नियमामध्ये बदल करण्यात आले आहेत. तसेच तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा घरगुती गॅस सिलेंडर जर तुम्ही स्वयंपाकासाठी तुमच्या घरात असेल तर त्याच्यामध्ये देखील काही नियम आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी बदल करण्यात आले आहेत. आपण ओळीने आता सुरुवात करूया. तर बघा, कोणकोणत्या नियमामध्ये आता बदल करण्यात आला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आता कोणकोणत्या नियमामध्ये नेमकं काय बदल करण्यात आला आहे, सर्वांनी यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पहिल्यांदा आपण पाहूया की तुमच्या घरामध्ये असणारं पिवळे व केशरी रेशन कार्ड हे जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्यासाठी नेमका काय बदल करण्यात आला आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी या ठिकाणी मित्रांनो आता रेशन कार्ड धारकांसाठी सरकारच्या माध्यमातून देण्यात आले आहे, जी येणाऱ्या 1 जुलैपासून आता तुमच्यासाठी या आनंदाच्या बातम्या आता लागू होत आहेत. तर बघा, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व या ठिकाणी समजून घेऊयात की 1 जुलैपासून नेमकं कोणकोणत्या नियमामध्ये नेमकं काय बदल होतोय, या नियमामध्ये कोणकोणते बदल आता होणार आहेत बघा. तसेच कोणत्या नियमाचा तुम्हाला कसा फटका बसणार आहे, इथून पुढे तुम्हाला काळजी कोणती घ्यावी लागणार आहे, कोणत्या गोष्टीचे भाव आता 1 जुलैपासून वाढणार आहेत, सर्व जाणून घेऊया. बघा, आता प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला मित्रांनो भरपूर गोष्टींचे दर त्या ठिकाणी मित्रांनो आता बदलत असतात, तुम्हाला पण माहित आहे. तसेच काही नियमामध्ये सुद्धा बदल होत असतो, काही गोष्टी महाग होत असतात तर काही गोष्टी स्वस्त होत असतात. त्यामुळे महाग होत असलेल्या वस्तू आधीच आपण खरेदी करणं गरजेचं असतं. तसेच मित्रांनो, अशा पण काही योजना असतात त्या सरकारच्या माध्यमातून नवीन सुरू करण्यात येत असतात. आता त्या ठिकाणी आता काय करत असतं बघा, अशा पण काही योजना पण असतात तर त्यांच्या नियमामध्ये बदल होत असतात. तसाच नियम आता 1 जुलै 2025 पासून लागू होतोय, ज्याचा परिणाम आता देशातील 140 कोटी जनतेवर होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, आता 10 नियमामध्ये बदल झालेत, त्यामधले शेवटचे 3 नियम अत्यंत मोठे बदल करण्यात आलेत, जे ऐकून सर्व महिला व शेतकरी आनंदित होणार आहेत. त्याचबरोबर रेशन कार्ड धारकांसाठी देखील आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून दिल्या. पेट्रोल डिझेल गॅसच्या संदर्भात देखील या ठिकाणी मोठी एक आनंदाची बातमी आल्या. बघा, सरकारच्या माध्यमातून ही सर्व माहिती आता या ठिकाणी आली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा बदल जो होतोय तो म्हणजे रेशन कार्ड धारकांसाठी या ठिकाणी बदल करण्यात आला आहे. पिवळे व केशरी रेशन कार्ड धारक तुम्ही जर असाल तर सरकार आणि तुम्हाला बघा राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून रेशन कार्ड धारकांना एक आनंदाची बातमी या ठिकाणी दिली आहे. आता तुम्हाला रेशन दुकानामध्ये मोफत जे महिन्याच्या महिन्याला गहू आणि तांदूळ तुम्हाला रांगेत जाऊन रेशन दुकानामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला वेळ जात होता तुम्हाला किंवा त्या ठिकाणी तुम्हाला रांग लावून उभारण्याचा रेशन धान्य दुकानामध्ये तुम्हाला या ठिकाणी त्रास जो होत होता तर तो पूर्णपणे आता संपणार आहे, असं सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलं आहे. मग आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की आम्हाला घरी आणून रेशन दुकानामधलं गहू आणि तांदूळ जे मिळतं तर ते घरी आणून कोण देणार आहे का? तर बघा, रांगेमध्ये आता तुम्हाला उभा राहावंच लागणार आहे का असं तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल, परंतु लक्ष देऊन ऐका, यामध्ये आनंदाची बातमी आता तुमच्यासाठी सरकारने या ठिकाणी दिली आहे. तुम्हाला आता गहू आणि तांदूळ मोफत जे सरकारकडून मिळतं तर तुम्हाला रेशन दुकानामध्ये रांगेत उभा राहून गहू आणि तांदूळ असं रांगेत उभा राहून आणण्याची अजिबात गरज राहणार नाही, कारण की केंद्र सरकारने याबद्दल सर्वात मोठा निर्णय आता घेतला आहे. ते म्हणजे प्रत्येक गावामध्ये सरकारकडून 2 टेम्पो सरकारकडून आता तुम्हाला मिळणार आहेत. सरकारच्या माध्यमातून अधिकृत जाहीर करण्यात आल्या, म्हणजे तारीख आता जाहीर करण्यात आल्या. या तारखेला तुमच्या घरामध्ये आता सरकारच्या माध्यमातून टेम्पो येणार आहे. त्या टेम्पोमध्ये गहू आणि तांदूळ भरलेला असणार आहे आणि तुमच्या पत्त्यावर हा टेम्पो येणार आहे. ज्यावेळी गहू आणि तांदूळ जे मोफतपणे सरकारच्या माध्यमातून आता राशन दुकानामध्ये येत असतं, ठीक त्याच तारखेला हा टेम्पो तुमच्या घरामध्ये येणार आहे. तुम्हाला तुमचं रेशन कार्ड तुम्हाला चेक करून गहू आणि तांदूळ मोफतपणे तुम्हाला घरामध्ये दिलं जाणार आहे. याची अधिकृत तारीख आता सरकारच्या माध्यमातून मित्रांनो जाहीर करण्यात आल्या. शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्ही आधी पण ऐकली असणार, परंतु सरकारने काल एका मीटिंगमध्ये याची अधिकृत तारीख आता त्या ठिकाणी मित्रांनो जाहीर केलेली आहे.
हा जो तुम्हाला गहू आणि तांदूळ घेऊन बघा टेम्पो आता सरकारकडून तुम्हाला गहू आणि तांदूळ घेऊन तुमच्या घरामध्ये घर बसल्या तुम्हाला सरकारच्या माध्यमातून घरात आणून दिलं जाणार आहे. याची तारीख आता काल जाहीर सरकारने केली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्वात मोठा निर्णय आता पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. बघा, मागच्या महिन्यापासून आता हे जे टेम्पोचं आहे तर हे टेम्पो तुमच्या घरामध्ये गहू आणि तांदूळ जे तुम्हाला मोफत घेऊन येणार आहे हे मागच्या महिन्यापासूनच सुरू होणार होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हे होऊ शकलं नाही. परंतु आता 100% सरकारच्या माध्यमातून प्रत्येक गावाला सरकारच्या माध्यमातून 2 टेम्पो सरकारकडून दिले जाणार आहेत, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला आता रेशन दुकानदार त्यांच्या दुकानामध्ये बोलवून आता घेणार आहे आणि तुमचा घरचा पत्ता वगैरे मोबाईल नंबर वगैरे सर्व काय असेल ते या ठिकाणी एका अर्जावर त्या ठिकाणी तुम्हाला आता भरून द्यावं लागणार आहे. कारण तुम्हाला बघा तुमच्या पत्त्यावर तुमच्या प्रत्येक महिन्याच्या महिन्याला तुम्हाला रेशन धान्य जे तुम्हाला मोफत मिळतं तर ते घरी येऊन तुम्हाला आता सरकारची गाडी येऊन तुम्हाला धान्य मोफत घर बसल्या देणार आहे. आता तुम्हाला घर बसल्या मोफत धान्य घरात आणून सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. याची तारीख आता काल सरकारच्या मीटिंगमध्ये जाहीर करण्यात आल्या. नेमकं कधीपासून तुम्हाला तुमच्या घरामध्ये मोफत धान्य घरी आणून दिलं जाणार आहे हे तुम्हाला आता तारीख सुद्धा मित्रांनो लगेचच 5 मिनिटाच्या आतमध्ये पुढे तुम्हाला सांगणार आहे. बघा, सरकारकडून काल याची तारीख जाहीर करण्यात आली. यासाठी तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये अर्ज सुद्धा भरावा लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला पण घर बसल्या गहू आणि तांदूळ मोफत टेम्पो मार्फत सरकारकडून घरी आणून द्यावे असं वाटत असेल तर कोणता अर्ज भरायचा आहे, नेमकं कोणत्या तारखेला तुम्हाला हे गहू आणि तांदूळ मोफत सरकारकडून घरी आणून दिलं जाणार आहे नक्की बघायचं आहे. याची तारीख आणि अर्ज कसा भरायचा आहे हे सुद्धा सांगणारच आहे. पण त्याआधी मित्रांनो तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीचं वय 60 वयाच्या वरील जे कोणी असेल तर या ज्येष्ठ नागरिकांसाठी जे असतील तर बघा त्या ज्येष्ठ नागरिक असतील, शेतकरी असतील, लाडक्या बहिणी असतील, तुमच्या घरामध्ये जर लाडकी बहीण असेल तर 1500 रुपयाचा हप्ता त्यांनी घेत असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा आता काही नियमामध्ये मित्रांनो बदल करण्यात आला आहे. सरकारी पेन्शन तुम्ही जर घेत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा नवीन नियम आलेत. यामध्ये घरगुती गॅस सिलेंडर तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्यासाठी देखील अजून पुढे सांगणार आहे, ते नियम नवीन आलेत. तसेच तुम्ही कोणत्याही बँकेचे या ठिकाणी खातेधारक असाल तर सर्वांसाठी देखील वेगवेगळ्या पद्धतीचे नियम 1 जुलै 2025 पासून सर्वांसाठी लागू करण्यात आले आहेत. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. तुमच्या घरामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे कोण घेत असतील तर त्यांच्यासाठी मित्रांनो एक वाईट बातमी आल्या. या ठिकाणी मित्रांनो वाईट बातमी आल्या ती म्हणजे तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुमच्या घरातील जर तुमची मुलगी लाडकी बहिणीचे पैसे घेत असेल, तुमची बायको घेत असेल, तुम्ही स्वतः जर लाडकी बहिणीचे पैसे जर घेत असाल तर सरकारच्या माध्यमातून हप्ता जो आहे तर तुमच्यासाठी सरकारने आतापर्यंतची सगळ्यात वाईट बातमी दिली आहे. बघा आता या ठिकाणी दिलेली आहे ती म्हणजे तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमची बायको बहीण तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये शेतकरी असाल तर तुम्ही बघा शेतकरी 2000 रुपये नमो शेतकरीचे तुम्हाला जर मिळत असतील तर तुमच्या घरातील तुमची बहीण असेल, तुमची सून असेल, तुमची बायको असेल तर त्यांना 1500 रुपयाच्या जागी फक्त 500 रुपयेच सरकारकडून मिळणार आहेत. त्याचे कारण म्हणजे सरकारने आता स्पष्टपणे या ठिकाणी तुम्हाला सांगून टाकलं आहे की एकाच योजनेचा कोणते तरी तुम्ही लाभ घ्या, एकतर नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्या किंवा एकतर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या. त्यानंतर सर्वात मोठी आनंदाची बातमी आल्या ती म्हणजे बँकेच्या ग्राहकांसाठी आनंदाची बातमी आल्या. आनंदाची बातमी म्हणजे बँकेच्या ग्राहकांसाठी बातमी तुम्हाला आनंदाची पुढे सांगणारच आहे. ही आनंदाची बातमी त्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पेन्शनधारक असाल तर तुमच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी या ठिकाणी आल्या. तुम्ही जर घरगुती गॅस सिलेंडर वापरत असाल, मग ती कोणत्याही कंपनी जर असेल तर तुम्ही घरगुती गॅस सिलेंडर तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्यासाठी देखील मित्रांनो या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्या PM किसानबद्दल, नमो शेतकरीबद्दल देखील आनंदाची बातमी आता या ठिकाणी 1 जुलै 2025 पासून या ठिकाणी महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. त्यासाठी सर्वांसाठी नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत, लक्ष देऊन बघायचं आहे. तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्या PM किसान योजना व नमो शेतकरी योजनेच्या बाबतीत एक महत्त्वाची अपडेट आता समोर आल्या. PM किसान योजनेच्या शेतकऱ्यांना आता केंद्र सरकारकडून जो मिळणारा विसावा हप्ता आहे तर तो 2000 रुपयाचा नसून डायरेक्ट 3000 रुपये तुम्हाला करण्यात येणार आहे. कारण शेतकऱ्यांना गरजा वाढल्या आहेत, म्हणजे महागाई वाढली आहे. हे बघून केंद्र सरकार आता डायरेक्ट शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता आहे तर तो 3000 रुपये आणि नमो शेतकरीचा जो हप्ता आहे, जो राज्य सरकारकडून तुम्हाला हप्ता मिळतो त्यामध्ये देखील बदल करण्यात आला, तो म्हणजे 3000 रुपये करण्याची चर्चा सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मित्रांनो सुरू झालेली आहे. आता प्रत्येक घरामध्ये असणारं LPG gas cylinder म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडर, या LPG gas सिलेंडरवर एक आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्यावेळी आपण गॅस सिलेंडर त्या ठिकाणी संपतो आपला, त्यावेळी मित्रांनो आपण फोन करून गॅस सिलेंडर आणायला कंपनीमध्ये फोन लावत असतो, फोन करत असतो, परंतु यामध्ये चोरी होत असल्याचं सरकारला लक्षात आलंय. त्यामुळे चोरी रोखण्यासाठी केंद्र सरकारने एक नवीन आयडिया तुमच्यासाठी शोधून काढल्या. या माध्यमातून आता गॅस सिलेंडर चोरी होत होता तर त्यामध्ये पूर्णपणे आळा बसणार आहे. त्यासाठी आता एक महत्त्वाचं काम तुम्हाला सरकारनं करायला सांगितलं आहे. काय काम करायचं आहे ते तुम्हाला लगेच सांगणार आहे, परंतु त्याआधी पेन्शनधारकांसाठी लगेच आनंदाची बातमी या ठिकाणी मित्रांनो आली आहे. ती म्हणजे ज्यावेळी पेन्शनधारक तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये किंवा इतर सरकारी बँकेमध्ये तुम्ही पेन्शन काढायला जाता त्यावेळी तुम्हाला त्या ठिकाणी कायमच गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळेच मित्रांनो तुम्हाला स्टेट बँकेतील कर्मचारी सुद्धा व्यवस्थित तुम्हाला बोलत नाहीत, किंमत देत नाहीत. तुमच्या पेन्शनबद्दल एखादी माहिती जर तुम्ही त्या ठिकाणी विचारायला जर गेला तर ती सुद्धा तुम्हाला नीट त्या ठिकाणी विचारता येत नाही. त्यासाठी पेन्शनधारकांसाठी म्हणजेच 60 वयावरील रिटायरमेंट पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारने आता मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे.
तो म्हणजे पेन्शनधारकांसाठी एक वेगळा काउंटर्स आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये किंवा इतर सरकारी बँकेमध्ये पेन्शनधारकांसाठी आता खोलण्यात येईल आणि या काउंटर्समध्ये तुम्हाला तुमची पेन्शनबद्दल त्या ठिकाणी आता कोणत्याही गर्दीशिवाय चौकशी करता येणार आहे. आता बघा, पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना मोफत अन्नधान्याची सुविधा जी मिळते तर ते घरी आणून टेम्पोद्वारे देण्याची सरकारची जी ठिकाणी या ठिकाणी तयारी आहे, तर ती टेम्पोची जी तयारी आहे ती पूर्णपणे सरकारची तयारी आता चाललेली आहे. म्हणजे तुमच्या गावाला जे बघा सरकारकडून 2 टेम्पो त्या ठिकाणी देण्यात येणार आहेत, त्याच्या माध्यमातून तुम्हाला घरबसल्या गहू आणि तांदूळ जे मिळणार आहे तर या ठिकाणी येत्या 2 ते 3 महिन्यामध्येच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आता घरबसल्या तुम्हाला गहू आणि तांदूळ मोफत सरकारकडून या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता बघा, स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ग्राहकांसाठी सरकारकडून सूचना देण्यात आल्या, ते म्हणजे आधार कार्ड बँकेला तुमच्या लिंक करून घ्या, कारण फसवणुकीच्या बँकेमध्ये घटना वाढत आहेत, त्यामुळे सर्वांनी हे काम करून घ्या. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना आनंदाची बातमी सरकारकडून दिल्या. मुख्यमंत्री वयोश्री योजना पहिला चालू होती, बंद केलेली होती काही 4 वर्षाच्या पाठीमागं, तर आता पुन्हा एकदा ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या ठिकाणी आता वयोश्री योजनेची मागणी ज्येष्ठ नागरिकांसाठी होत आहे, जे तुम्हाला महिन्याला 3000 मिळण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आल्या. त्यानंतर बघा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, LPG gas ग्राहकांसाठी त्यांचा मोबाईल नंबर आधार कार्डला रजिस्टर करून घ्यायचा आहे. त्यांची जे कोणतं गॅस सिलेंडर कंपनी आहे तिथं तुम्ही नंबर रजिस्टर करून घ्यायचा आहे. तुमचं गॅस ज्यावेळी तुम्ही मागवता तिथून निघताना तुम्हाला त्या ठिकाणी लोकेशन समजेल, यामुळे गॅसवरील चोरी सर्व जे काय असेल तर ते बंद होणार आहे. तर हे होते बदल मित्रांनो जे 1 जुलैपासून सर्वांसाठी लागू होत आहेत. तर मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी आमच्या life change motivation या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.